विधानसभा निवडणुका झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिल्यांदाच शिर्डीत अधिवेशन होत आहे. या अधिवेशनात नाराज असलेले माजी मंत्री छगन भुजबळ उपस्थित राहणार का या चर्चा सुरू होत्या. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काल भुजबळ आणि मंत्री धनंजय मुंडे उपस्थित राहणार असल्याची माहिती दिली होती. दरम्यान आजच्या अधिवेशनाला माजी मंत्री छगन भुजबळ दाखल झाले आहेत. यावेळी त्यांनी खासदार सुनील तटकरे आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांना विनंती केली म्हणून आलो असं सांगितलं. अजित पवार यांचा त्यांनी उल्लेख करणं टाळलं. माजी मंत्री आमदार छगन भुजबळ शिर्डीत राष्ट्रवादीच्या अधिवेशनासाठी दाखल झाले आहेत. यावेळी त्यांनी माध्यमाशी संवाद साधला आहे. छगन भुजबळ म्हणाले, खासदार प्रफुल्ल पटेल काल येऊन बसले होते. सुनील तटकरे यांनीही अधिवेशनाला या म्हणून विनंती केली होती, त्यामुळे मी अधिवेशनाला आलो. अधिवेशनात पूर्ण वेळ थांबणार नाही, थोडा वेळ थांबून जाणार असल्याचे छगन भुजबळ यांनी सांगितले. माजी मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा उल्लेख करणं टाळलं आहे. त्यामुळे भुजबळ अजूनही पक्षावर नाराज असल्याचे बोलले जात आहे. आज शिर्डीत होणाऱ्या अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी मंत्री छगन भुजबळ पहिल्यांदाच एका व्यासपीठावर येणार आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. आजपासून शिर्डीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 दिवस अधिवेशन होणार आहे. याबाबत काल प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी माहिती दिली होती. या अधिवेशनाला माजी मंत्री छगन भुजबळ आणि मंत्री धनंजय मुंडे उपस्थित राहणार असल्याचेही त्यांनी सांगितले होते. दरम्यान आता मोठी अपडेट समोर आली आहे. मंत्री धनंजय मुंडे अधिवेशनाला उपस्थित राहणार नसल्याची माहिती समोर आली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या ऑफिसकडून याबाबत माहिती दिल्याचे सांगण्यात आलं आहे. या अधिवेशनासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासह बडे नेते उपस्थित राहणार आहेत. 18 व 19 या दिवशी अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनासाठी पक्षाचे 700 पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.